रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर. सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध. चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांनी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस पदाचा व भारतीय जनता पार्टी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा दिला राजीनामा. अखिल भारतीय काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर श्री सुरेशभाऊ खाडे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ओळखले जाणारे प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांनी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देत आज कोल्हापूर येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले यांच्या शुभ हस्ते व काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीथेला, माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, विधानसभा विरोधी पक्षनेते आमदार विजयजी वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी माननीय आमदार विश्वजित कदम बाळासाहेब, माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, भारती सहकारी बँकेचे संचालक माननीय जितेश भैया कदम उपस्थित होते.
दोन महिन्यापूर्वीच मी आपली पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली होती की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जवळजवळ पंधरा वर्ष मिरज शहरामधून सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि मी पक्षाकडे माझी भूमिका मांडली होती. आणि जशी ज्या दिवशी मी भूमिका मांडली की मी इच्छुक आहे आणि मी लढवणार आहे, मागणी केल्यानंतर इथल्या पक्षामध्ये काम करणारे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना ती बहुतेक मागणी रुचली नाही. ज्या दिवशी मी मागणी केली त्या दिवसापासून जवळजवळ पक्षातून त्यांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केला आणि ते जाणवायला लागलं. प्रत्येक वेळेला मी पक्षश्रेष्ठीकडे त्याची जाणीव ती गोष्ट कानावर घातली, परंतु पक्षश्रेष्ठींच्याकडूनही त्या बाबतीत कोणती सुधारणा झाली नाही. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मत मांडत असताना मत मांडलं म्हणून त्याला बाजूला करणं हे योग्य नाही. ह्याही गोष्टी माझ्या जिल्हा नेतृत्वाला असेल, स्थानिक नेतृत्वाला असेल, प्रदेश नेतृत्वाला जाणीव करून दिली होती. परंतु या एकाधिकारशाहीला कंटाळून, हुकुमशाहीला कंटाळून मी आजच भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश एस सी मोर्चाचा सरचिटणीस पदाचा राजीनामा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे मेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आणि रजिस्टर एडीने पाठवलेला आहे. हे करत असतानाच ठरवलं होतं की पंधरा वीस वर्ष आपण या मिरज मतदारसंघामध्ये जनतेची, कार्यकर्त्यांची सेवा करतोय, तर पर्याय म्हणून उभा राहणं गरजेचं आहे. नाराजी आणि निधी आला, निधी आला, तो निधी कुठं आला आणि किती केला याची पत्रकार म्हणून आपल्याला सर्वांना जाणीव आहे. मिरज मतदारसंघामध्ये किती कोटीचा निधी आला आणि त्या निधीचं काय झालं याच्यावरची नक्कीच पोलखोल पुढच्या कालावधीमध्ये नक्की करेन मी. परंतु मला मी ठरवलं की जनमानसाच्या माझ्यासारख्या पंधरा वीस वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीची अडचण येत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्याची अवस्था काय? त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जो आक्रोश आहे, मनाची धुसफूस आहे, ती बाहेर पडण्यासाठी मी त्याला तोंड फोडले. तुम्हाला लक्षात येईल, दसऱ्याच्या दरम्यान मी भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर होते, काम केलेले होते, जे नाराज आहेत, मनामधून त्यांच्या मनावर धुसफूस आहे, ती नक्की दसऱ्याच्या नंतर ती बाहेर पडेल. आणि नक्की मी सांगेन की पंधरा ते वीस हजार कार्यकर्त्यांचा मेळावा, जे माझ्यावर काम करते यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा मी घेऊन मी माझी पुढची दिशा आपल्यासमोर स्पष्ट करेन. ओके.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.